नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग स्टार्ट होत आहे शिर्डीमधनं. हे बघा, शिर्डीच्या रूमवर आपण थांबलेलो होतो काल. सगळेजण रे रेडी झालेले, आंघोळ वगैरे झालेली आहे सगळ्यांची. हे बघा, पप्पा बाकीचे अजून. चला, खाली आलेलो आपण. हे बघा, खूप जास्त थंडी काय इकडं, जॅकेट वगैरे घातलंच. हवा किती सुंदर झालेलं आहे. खूप छान वातावरण आहे गाईज इथं. आणि आता सगळेजण रेडी. हे बघा, ही जी आहे ना, ही आपली रूम आहे. आपण जाऊ गाईज दर्शन करण्यासाठी शिर्डी साईबाबाचं. चला लवकरच निघूया. तर गाईज सगळेजण रेडी झालेले आहे दर्शनाला जाण्यासाठी.
स्वयंपाक पाणी झाला का तुमचा?
तर गाईज आलेलो आहे आपण दर्शनाच्या लाईनीमध्ये. हे बघा, इथून मध्ये जायचं आपल्याला. खूप जास्त गर्दी आहे. इकडनं एक्झिट आहे गाईज. आता मम्मी पप्पा ॲटोमध्येच फसलेले मागं. गर्दी झालेली इथं, ट्रॅफिक जॅम. आता इथून जाऊ गाईज आपण मध्ये. तर गाईज दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आपण आलेलो आहे बाहेर. बाहेर म्हणजे मंदिराच्याच परिसरमध्ये आहे. हे बघा, असं इथलं वातावरण आहे गाईज, खूप छान. हे बघा, तिकडं पण दोन तीन मंदिर आहे गाईज, बट तिकडं जे आहे ना मोबाईल अलाउड नाही आहे, इकडंच आहे, त्यामुळे आम्ही इकडंच काढतोय. हे बघा, हे साईबाबाचं मंदिर आणि हा कळस आहे गाईज. बाहेर आलेलो आहे आपण, इथं दांड्या चालू आहे खेळणं.
आपण आलेलो आहे मोबाईल घेण्यासाठी. हे बघा, इथं मोबाईल ठेवून दिले ते. माझा मोबाईल नाही ठेवला गाईज मी, मम्मी पप्पा आणि भैयाचा ठेवला होता. मोबाईल घेऊन टाकू, भैया घेतोय मोबाईल. तर गाईज आम्ही बाहेर आलेलो आहे आता आणि पप्पा चाललेले गाईज ऑटो आणायला. पप्पांनी भक्तिनिवासमध्ये ऑटो लावलेला होता, आम्हाला सोडलं ते, त्यांनी ॲटो लावली तिकडं आणि आता ते घेऊन येईन गाईज. त्यांनी ॲटो आणली का मग आपण जाऊ. पप्पा आलेले गाईज आता इथं, जाऊ आपण लगेच. चला बसा पटकन.
खरे नुसतं पाण्याची टाकी सांगितलं का?
हां बसा.
त्याला म्हणलं ना कर परी पण पाण्याची टाकी सांग. नाही नाही नाही, नुसती पाण्याची टाकी. मग हे म्हणे आता पाण्याची टाकी तर
चलो पोहोचलेलो आहे प्रसादालयामध्ये. इथं पण थांबून ठेवलेलं आहे. हे बघा, इकडनं जाता येतं जेवण करण्यासाठी, पण आता थांबून ठेवलेलं आहे मॅनेजमेंटसाठी. इथं पण लेट झालो गाईज. सकाळी आम्ही आठ वाजता गेलतो आणि आता किती वाजलेले, साडेतीन. आत्ताशी इथं आलेलो आहे. बघा खूप जास्त गर्दी होती गाईज मंदिरात, बट दर्शन वगैरे छान झालेले आपले. तर गाईज आपलं जेवण आलेलं आहे. तर गाईज जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आपण आलेलो आहे गाईज भक्तिनिवासवर. सगळेजण पित आहे गाईज चहा. आणि गाईज आपण ती जी प्रायव्हेट रूम केली ती ती कॅन्सल केलेली आता आणि आता आपण भक्तिनिवासमध्ये रूम घेणार आहे. आज आज पण इथंच राहणार आहे गाईज, कारण की आता वाजलेले पाच, आपल्याला जायला परवडणार नाही, त्यामुळं आपण उद्या सकाळी जातोय गाईज. आता त्यांची इथं चहा पाणी चालू आहे. आपण जी काल रात्री प्रायव्हेट रूम केली ती तिथं सगळं सामान भरू आणि भक्तिनिवासमध्ये चाललेलो आहे गाईज आपण, है की नाही? भैयाचं म्हणणं होतं आपण राहू म्हणून, तर चला. हे बघा गाईज, इथं रूम घेतली होती, सामान वगैरे घेतलेलं आहे. निघूया आता आपण भक्तिनिवासमध्ये. आलेलो आहे आपण आता भक्तिनिवासच्या रूमवर. तुम्ही बघू शकता किती पॉश आहे. तर हे बघा खूप छान आहे गाईज. तुम्ही पण आहे ना भक्तिनिवासमध्येच या. हेच गॉगल इतका आवडला मला, ते घालूनच ब्लॉग करतोय मी. चला तुम्हाला पण रूम दाखवून देतो भक्तिनिवासची कशी असते तर. चलो जल्दी खोलो रूम, जल्दी जल्दी लाईट लगाओ. चलो. तर गाईज Finally रूममध्ये पोहोचलेलो आहे आणि हे बघा <laughs> बेडशीट बरोबर नाही म्हणे. <laughs> हे बघा गाईज, ही रूम आहे ट्रिपल बेड विथ किचन वाटा, टॉयलेट, बाथरूम, बेसिन.
फक्त इथे एक शिल्लक आहे कॉट.
चांगली नाही का ते सांगा, चांगली आहे का नाही?
चांगलं आहे. छान आहे, छान आहे, छान आहे.
खूप छान आहे रूम.
खूप छान आहे.
हा दादा येऊ लागला का? छान आहे, सगळं पुसून पासून ठेवलेलं आहे त्यांनी. <laughs>
बरं आहे ना?
तर वेगळं बरोबर आहे ना मग.
हो.
तर काहीच रूमवरनं आलेलो आहे, आता आपण चाललेलो आहे साड्या घेण्यासाठी. तर चला गाईस आपण परत आलेलो आहे भक्तिनिवासला. साड्या वगैरे काही घेतलं नाही, खूप जास्त महाग होत्या, दीड हजार आणि दोन हजार सांगत होते गाईस ते, त्यामुळं आपण आलेलो आहे परत. हे बघा किती छान व्ह्यू आहे. थोडेसे फोटोज वगैरे काढू आणि रूमवर जाऊ गाईस आपण. तर गाईस हे बघा, हा आहे नाईट व्ह्यू. हे एंट्रन्स गेट आहे गाईस भक्तिनिवासचा आणि तीन भक्तिनिवास आहे. हे सर्वात मोठं आहे पंधराशे रूमचं. हे बघा नाईट व्ह्यू इथलचा. इथं समोरच एंट्रन्समध्ये वॉटरफॉल पण आहे. आणि इ-, इकडच्या साईडनी मागं गेल्यानंतर गाईस तुम्ही तिथं फॉर्म भरू शकता रूम घेण्यासाठी. चहा घेण्यासाठी आलेलो आहे आता आपण. हे बघा इकडं कॅन्टीन आहे. मी घेतलेली गाईस कॉफी, मम्मी पप्पांनी घेतलेली चहा. रूम नाही मिळाली तर तुम्ही इथं पण रेस्ट करू शकता गाईस. आणि पाठीमागच इथं टॉयलेट्स वगैरे आणि आंघोळ वगैरे पण करू शकता. तर गाईज आता आपण चाललेलो आहे भोजनालयामध्ये पुन्हा जेवण करण्यासाठी. जेवण वगैरे करून आलेलो आहे आता भक्तिनिवासमध्ये.
लस्सी प्यायची.
मम्मीने घेतलेली लस्सी. खूप जास्त थंडी आहे गाईस. मम्मीला मम्मीला चालतं पण ते दात दुखते तरी पण चालतं गाईस, काही टेन्शन नाही. आणि गाईस हे पण घेतलं होतं सिद्धीसाठी डोरेमॉन मम्मीनी. हे बघा छान आहे गाईस, मस्त टेडी आहे बघा, दबतो पण देव. आलेलो आहे रूमवर. हे बघा खाली किती खतरनाक दिसतं गाईस. चला रूममध्ये. आणि ते झोपलेले वाटतं आता डायरेक्ट. एच एकशे तीनमध्ये आपलं रूम आहे गाईस. नंदामीने डोक्याला रुमाल बांधलेला आहे. चलो तर गाईस मी करतो ब्लॉगचा एंड. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much watching. Bye.